गुड मॉर्निंग सर्वांना. इकडे चाललंय नाश्त्याची तयारी. नाश्त्याला काय बनवलेलं आहे बघा, बनवायला लागल्यात चुरमुऱ्याचा सुसला. आणि हे इकडं कर्नाटकमध्ये सकाळ सकाळ नाश्त्याला असतंय, म्हणून म्हटलं आम्ही पण ते करून बघूया. कधीच केलेलं नाही, पहिल्यांदाच करायला लागलो आहे आम्ही. ते कसं आहे, कांदा, मिरच्या आणि शेंगदाणा, जिरं, मोहरी, कढीपत्ता हे सगळं टाकून केलेलं आहे. आणि चुरमुरे कसं पहिलं पाण्यात भिजवून काढायचं. प- पाणी पिळून काढल्यानंतर ते असं फळफळीत झाल्यानंतर मस्त पोहे आपण कसं करतोय तसं करायचं. चाललं आहे आता इकडं सकाळचं नाश्त्याची तयारी चाललेलं आहे. माझं इकडं सकाळचं काम, पूजा ते सगळं आवरलं.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Good morning. चला, इकडे सकाळचा नाश्ता काय आहे, मस्त सुसला बनवलेला आहे. म्हणजे कर्नाटक स्पेशल, कर्नाटकमध्ये हॉटेलमध्ये जास्त नाश्त्याला असते ते, म्हणून आज आम्ही पण तेच बनवलेलं आहे. सुसला पहिल्यांदाच बनवलेला आहे. कसं झालंय बघूया आपण. पोहे कसं करतोय तसंच ते रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकतो, कारण इकडं माझं पण काम चाललेलं, ताई ते करून ठेवलेलं आहे. आता नाश्ता करायचा आहे, या नाश्ता करायला, सुसला खायला. हे बघा, मस्त तयार झालेलं आहे.
सकाळी इकडे बाबांची पूजा चाललेली आहे. त्यांनी बाबासाहेबांनी
आणि इकडे आमचा दादा गेल्यात शेतात, त्यांना नाश्त्याला बोलवायचं आहे.
नमस्कार करायला लागले.
आणा.
तिकडं आहेत बघा. नाश्ता करायला या. आलो आलो आलो. या या. अण्णा म्हणजे दादा, मी दादा म्हणून कन्नडमध्ये अण्णा म्हटलो.
नाश्ता झालं आणि इकडे मी भांडी घासायला लागले बाहेर. ताई बाकीचं स्वयंपाक पण आवरा लागल्यात. शेतातल्या कामाला जायचं आहे. दादा गेल्यात सकाळीच लवकर, म्हणजे लवकर काढत होतीत, मग नाश्ता करून परत गेलेले आहेत. आणि इकडे ताई स्वयंपाक चाललेला आहे.
नाश्ता झाल्याबरोबर इकडं भांडी घासून आलो आणि ताई इकडं भाजी आमटी स्वयंपाक चाललेला आहे. काय भाजी बनवलेली ताई?
बैगन.
वांग्याची भाजी. आपल्या शेतात काय पीक येते त्याचं भाजी करायचं आणि खायचं.
फेवरेट बैगन.
इकडं वांग्याची भाजी काल झाली व संध्याकाळी वरणाची भाजी आणि आता आमटी अक्का मसूर डाळ बनवा लागल्यात. आणि तुम्ही स्वयंपाक करा, आम्ही जातो शेतात.
हम्म.
दादा गेल्यात आता पुढं. सकाळपासून सुरू आहे दादाच काम. नाश्ता करून आणि परत गेल्यात. आता मी जातो. आता वाजले दहा वाजलेला आहे. एक वाजेपर्यंत शेतातलं काम. चला जातो मी.
आणि इकडं चाललंय बघा आमचं दादा आणि माझं खुरपणी चालू आहे वरणामध्ये. दोन वेळा आम्ही ते खुरपणी केलं वरण्यामध्ये. आणि आमच्या संग कुत्र्याचं पिल्लू पण आहेत. आम्ही काम करत असताना आमच्या पायातच यायला लागल्यात. तर दुपारचं दोन वाजलेलं आहे. आम्ही जेवायला सुट्टी केलेलं आहे. तर जेवायला बघा वांग्याची भाजी, बाकीचं आमटी भात सगळं केलेलं आहे ताईनं. या तुम्ही पण जेवायला दुपारचं जेवण. दुपारचं जेवण झालं बरोबर थोडा वेळ आम्ही आराम केलं, म्हणजे बस. आता इकडं संध्याकाळचं आता वाजले सहा आणि चार वाजता आणि परत आलेलो आहे आम्ही. आल्याबरोबर आणि परत काढलेलं आहे. आज पूर्णच करायचं होतं, पूर्ण सगळं झालेलं आहे. आणि ह्याला खत टाकून आणि पाणी पण सोडायचं आहे. आणि इकडं पूर्ण झालेलं आहे ते खुरपणी करून. आता पण आलेलं आहे बघा आमचं कुत्र्याचं पिल्लू. आमचं काम करता आम्ही काम करताना आमच्या पायातच येतं आहे. आणि इकडं आदल्या दिवशी आम्ही काय केलं, खत टाकलेलं आहे बघा मी आणि पवन. लगेच पाणी सोडायचं होतं. सकाळचं व्हिडिओ हे एवढंच बनवलेलं होतं. मी आणि पवन ते टाकलं. टाकल्याबरोबर एक वाजता लाईट येणार होती, मग पाणी सोडायचं होतं. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. तुमचं सपोर्टचं खूप गरज आहे मला. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.